वडा पण फुगला ना, टाकणारी पण फुगल्या. फुगल्या म्हणजे दमल्या. नमस्कार मित्रांनो, सागुजानच्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या चॅनल जर नवीन असाल तर खरंच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज पद्याचा तलन आहे, म्हणजे आमच्याकडे पापड्या बोलतात. तर प्रदीप इथे आहे. प्रदीप, ए, नवरा झाला. काय बोलते, नवरा झाले आज, काय बरं वाटते का?
खुशी आहे ना.
मग आज पण सोयपाणी मागतील का बरं?
मग सोय करण्याची आज.
<laughs> तर चला बघूया कशा पापड्या बनवतात त्या. मामा बोलतो लांबशे, आमचं पोऱ्या सुजल इकडं <laughs> त्याला. इकडं वला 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 लाल झालं. टाक, टाक, टाक. काढा. किती आहेत पुऱ्या? पुऱ्या वडं किती आहेत?
किती आहेत? एक, दोन.
ते नाही, सगळं टोटल किती? हजार हजार असतील. तर मित्रांनो बघा, वडे काढतायत मावशी. मावशी, काय बोलतं, <coughs> ऊन लागतं? हा, नाही लागत. <laughs> उन्हामध्ये थंडा येते आमची मावशी. काय बोलता, कधी आले तुम्ही?
कधी आता झाले, टाइम झाला.
तर बघा, आमच्याकडे कशा पापड्या बनवतात, वडे बनवतात.
मस्त लाल लाल आहेत का बघा बरं.
वडा लाल झाला म्हणजे चांगलं झालं का?
हा?
हा? आणि मग असं ते असं असं राहिलं तर?
ते कसं
दिसायला बरोबर नाही.
असं आहे का?
आवडत नाही बरी.
सागर दादा काय अजून नवरा बसतो का नाही?
हा, काय बोलतो बापू?
सागरदाजी अजून नावच नाही.
नवरा बसतो का ना बरं?
बघू, या वर्षी नावरच नाही.
नावरच आहे.
हा.
पण धाव ना तो.
<laughs> हा, दावरच नाही, नावरस आहे आणि दावरच नाही.
मुरी पण भेटत ना लवकर फटाफट हे करा.
तर बघा मित्रांनो, ही आमची मावशी हो आंब्याची.
हे आमचा भाचा आहे का?
हा, काय बोलता?
काय रे पोरगा?
ए, अरे तुम्ही कारले का पापड्या?
पोरगा कुठे तो तुझा?
किती कारल्या? पापड्यात नाही तर कारल्या.
तल्ल्या वड तल्लं बोल ना.
<laughs>
काढलं तल्लं. वल्ल पण वल्ल पण तल्लं पण.
चला आता पुढे जाऊया, तिकडं पण आहेत, त्यांच्याशी चर्चा करूया आपण. नीरू, हाय.
कर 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 पटापट पटापट.
कसं बनवतो बघू.
बरं बनवते
बनव वडा बनव.
अरे कसा बनवतो बघ. अगं चालेल, चांगल्यांचं बनव. मी का म्हातारे माणसं काय बनवते?
म्हातारे तुम्हाला एक्सपिरियन्स जास्त आहे ना, मग बनवा बनवा ना, येईल.
नको, चांगल्यानं बनव ना, मला बनवायचं, म्हातारे माणसाचं बनव.
हा.
हं. म्हातारे माणसाचं ना बनवतं, चांगल्यांचं घ्यायचं त्याचे.
हो हो, ना ना ना, मग माझा सगळा वेगळा आहे ना.
हा हा. बस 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 झालं. हे सगळे असं घेत पाडेकरांची ना, दादवाकांची आई ग, दादवाकांची आई म्हणजे आई सगळ्यांची असायची हो.
झाल्यावर दाखवा ना. मावशी बरे आहेस ना? कधी आली? पूर्वा कुठे गेली?
दादवाकांची आई ना आई सगळ्यांची असायची. कॉलेज. आखे गावाच्या,
अख्ख्या गावाच्या करवल्या का?
आखे गावाच्या पण ऐका, यांची का पण येते सागर भाई भाई सगळ्यांचा तो या ना. हा, काय रे बस झाली त्या बायांची बनवता.
तू दाखव दाखव, यो कसं झालं बघू दे म्हणा, तो बघायचे म्हणा.
हा, कसं आहे? बस बस आहे काय?
मग
मला पाणी द्यायला लागलं बस झालं झालं ते बस झालं.
बोल घे ना मावशी नव्हता बाबा.
ते नाही बस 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 बस.
झाला ना?
झाला झाला झाला.
दाखव दाखव.
बस झालं, जाऊन दे.
याला काय काय बोलता ना? वड, दुसरं काय नाही ना?
वड वड वड. वडे वडे.
आणि बाहेरचे लोक काय बोलतात?
घारे आले, घारे आले असतात. ते आले कसं घारे.
घारे वेगळ्या ना?
तांदळाचे वडे आणि खायला पाहिजे.
हा, त्याला वडे बोलतात ना, त्यांना घाऱ्या बोलतात.
15 वेळा तयारी केली ते त्या भजी नाही व्हायचा.
त्याच सांगतो काय बारीकच एकदम गेला तर व्हायचंच गेला बारीक.
मावशी आमची दमलेली आता. हा नाही दमले, सवय आहे ना, सवय का? तू काय भाज्यांचा दुकान होता तुझा?
भज्याचं तर दुकान कुठल्या कामाचा कंटाळा नाही आपल्याला.
हा बरोबर.
या कामाला लोटशील ना, या कामा मागं नाही अजूनही.
हा बरोबर. बघले मावशीचा टार्गेट आहे.
ते करोल्यांच्या खुरी गिरून लागतात.
वडा फुगलं. हा
फुगलं म्हणजे टाकल्या कोणी?
हा वडा पण फुगला ना, टाकणारी पण फुगल्या.
हा टाकल्या कोणी?
<laughs> फुगल्या म्हणजे दमल्या.
दमल्या.
आपली भाषा मराठी आहे ना, ती फिरो तशी फिरते. कधी आले शिव? आता आता पूजा झाली का तुमची? आलेलो नाव आलो. ही बा आमची पोर कामाची. आदू आदू ऐकर इकडं, इथं ऐकर.
काका काय बोलतो बघ.
नाही बघणार ती. हाय बाई, कसा आहेस?
हाय Hi guys.
तर आमचा हा चिकना बॉय. मग काय बोलता,
ठीक.
बरं आहेस ना? शरण शरण कंपनी ना, शरण कंपनीचे मालक.
शरण बाय मेडिसिन.
नवरा आता काय सगळी का हल्ली बिझी आहे. तर बघा जाता फिरवायची सुरुवात झालेली आहे इथं. वहिनी व पोझिशन मध्ये आहेत. <laughs>
या आणि आहे ना तो.
ए बाबा या आत्या आहे डोंगरावरच्या आमच्या.
पाच जणी वावला ना, पाच जणी पोका.
डेंजर आहे बाबू.
ए झाले का पाच जणी?
सविता ना पपी.
ए पपी जायचं.
इकडं बघ.
लागेल.
सागुजान.
कुठे बाबा?
टाना घातली त्याची. अनुजला पाठवून जाऊ वर.
हाय राहुल शेठ.
रात्री ना शूटिंग होती. कल ना बरं होती.
बस धावू नको. पिस्ता मारू नको, याला पाहिजे.
पप्पा त्याचा मामाशी येईल आमचे काय उद्या बघता तुम्हाला मी.
हा, फोटो दाखवून बरं उद्या.
हा.
फोटो वाघ झाला हातात धरला.
ए, पपिताला हात लावतो.
गणपतीचे महाराज धावले नंदे स्वारू
गणपतीचे महाराज धावले नंदे स्वार.
धावले नंदे स्वारू.
तर पद्याच्या तलनाची आईस्क्रीम आलेली आहे बघा. ये डिश गोला पद्या बाई का डिश गोला तुला आवडतो का डिश गोला? भारी आहे ना? तर पाहुणे सगळे गेलेले आहेत आता आणि उरले सुरलेले पाहुणे आले. बघ बघ, मालक पण बोलायला झाला.
आम्हाला दोन दोन कार्यक्रम होते, मग तिकडनं इथं आले आम्ही adjust.
ताई, कसा झाला आजचा कार्यक्रम?
त्याच्यात जवळ येऊन बसते.
तुम्ही सांगा, आम्ही काय घरवाले आहोत, तुम्ही पाहुणे आहेत.
हो ना, बरोबर आहे.
पाहुणे सांगा.
यावं कार्यक्रमाला 3 दिवस.
तर मित्रांनो, कसा वाटला आजचा ब्लॉग? खरंच आवडला असेल तर इतरांना शेअर करा आणि या पापड्यांचा ब्लॉग सर्वत्र जाऊ द्या.
चालेल, आता यो होईल ना.
आपण भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.